सर्वांना नमस्कार. अलीकडे अमेरिकन टॅरिफ संदर्भात चर्चा चालू आहे. तर आपण आज अमेरिकन टॅरिफ आणि भारतीय अर्थव्यवस्था किंवा भारतीय अर्थव्यवस्थेचे काय परिणाम होतील या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर्वसामान्यपणे दोन तीन भागामध्ये आपण चर्चा करू. एक तर आंतरराष्ट्रीय व्यापार, त्यानंतर भारतावर काय परिणाम होतील आणि नंतर भारत मग त्या संदर्भात काय भूमिका घेऊ शकेल या अनुषंगाने आपण दोन तीन भागामध्ये चर्चा करू. आपल्याला माहीत आहे की आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे दोन वेगवेगळ्या देशामध्ये होणाऱ्या व्यापाराला आंतरराष्ट्रीय व्यापार असं म्हणतात किंवा देशाच्या राजकीय सीमेबाहेर होणाऱ्या व्यापाराला आंतरराष्ट्रीय व्यापार असे म्हणतात. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये दोन महत्त्वाचे घटक असतात, एक आयात आणि निर्यात. आयात म्हणजे जेव्हा दुसऱ्या देशाकडून आपण वस्तूची खरेदी करतो, वस्तू, सेवा, उत्पादनाचे घटक, त्या सर्वांना आयात असं म्हणतात. आणि आपल्या देशातून दुसऱ्या देशाला ज्या वस्तू विकल्या जातात त्याला निर्यात असं म्हणतात. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आयात आणि निर्यात किंवा आंतरराष्ट्रीय व्यापाराचे अनेक वेगवेगळे फायदे आहेत. या संदर्भात अर्थशास्त्रामध्ये Adam Smith, Marshall, David Ricardo यांनी त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं एक तर दोन देशामध्ये तुलनात्मक फायदा होतो, देशामध्ये रोजगार वाढतो, त्याचबरोबर एकूणच परिणाम म्हणजे देशात GDP वाढीला सुद्धा याचा फायदा होतो. परंतु हा आंतरराष्ट्रीय व्यापार सर्व देशाला फायदेशीर नेहमीच होईल असं नाही. तर या संदर्भात दुसरं एक मतप्रवाह आहे, तर तो म्हणजे संरक्षित व्यापार. म्हणजेच अर्थशास्त्रामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार संदर्भात दोन विचारप्रवाह आहेत, एक मुक्त व्यापार आणि दोन संरक्षित व्यापार. संरक्षित तर मुक्त व्यापार म्हणजे याचा अर्थ असा आहे की आंतरराष्ट्रीय व्यापारावर कुठल्याही प्रकारची बंधने टाकू नयेत. वस्तूची मागणी आणि पुरवठा यांच्या संतुलनातून ज्या वस्तू ज्या देशाला आयात करायच्या ते आयात करतील, ज्या देशामध्ये तुलनात्मक उत्पादन अधिक होतं ते वस्तू निर्यात करतील. तर कुठल्याही नियंत्रणाशिवाय अशा प्रकारचा व्यापार चालला जातो. परंतु हा व्यापार लहान देशांना किंवा जे देशांचा विकास झाला नाही, अविकसित देश आहेत, त्यांना फायदेशीर असत नाही. म्हणून या संदर्भात संरक्षित व्यापार ही एक संकल्पना अर्थशास्त्रामध्ये मानली जाते. काही तज्ज्ञांच्या मते की देश लहान असेल किंवा विकास झाला नसेल तर अशा देशामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापारावर काही नियंत्रणे असणे आवश्यक आहेत. तर ही नियंत्रणं कोणकोणती असू शकतात? तर या संदर्भात टॅरिफ असू शकतो, सबसिडी, कोटा असे वेगवेगळी साधनं आहेत. तर साधारणतः टॅरिफ हा शब्द अलीकडे त्याची चर्चा होत आहे. टॅरिफ म्हणजे आयात केलेल्या किंवा निर्यात केलेल्या वस्तूवर आकारलेला कर, याला टॅरिफ असं म्हणतात. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आयात आणि निर्यातीवर आकारलेला कर म्हणजे टॅरिफ. सबसिडी याचा अर्थ असा आहे की जेव्हा आयात किंवा निर्यात आपण करतो तर त्या वस्तूवर कर सवलत देणे, याला सबसिडी असं म्हणतात. त्याचबरोबर कोटा ही संकल्पना नियंत्रण करण्यासाठी वापरली जाते. कोटा म्हणजे दुसऱ्या देशातून ज्या वस्तू आयात केल्या जातात किंवा आपल्या देशातून ज्या वस्तूंची निर्यात होते त्या वस्तूंची संख्या ठरवून देणे, त्या संख्येची एवढीच त्यांनी आयात करावी किंवा निर्यात करावी, म्हणजे किती प्रमाणामध्ये आयात करावी ही संख्या ठरवून देणे, कोटा ठरवून देणे, यालाच कोटा असं म्हणतात. याशिवाय काही नॉन टॅरिफ बॅरियरसुद्धा असतात, त्याची सविस्तर चर्चा करण्याची इथं गरज नाही. आपल्याला जे या ठिकाणी महत्त्वाची चर्चा करायची आहे ते म्हणजे अमेरिकन टॅरिफ संदर्भात. तर अमेरिकन टॅरिफ हा काय प्रकार आहे? तर अमेरिका जेव्हा दुसऱ्या देशातून आयात होणाऱ्या वस्तूवर कर आकारते त्याला अमेरिकन टॅरिफ किंवा टॅरिफ असं म्हणतात. ही टॅरिफ का आकारते? तर अमेरिकेचं स्वतःचे काही या संदर्भात सिद्धांत आहेत किंवा त्यांचं काही वेगळं मत आहे. तर त्यांचं मत असं आहे की अमेरिकेमध्ये ज्या वस्तू आयात होतात, म्हणजे आपण निर्यात करतो, तर त्या वस्तू अमेरिकेमध्ये महाग व्हाव्यात. याचं कारण असं की त्याच प्रकारच्या वस्तू अमेरिकेमध्ये उत्पादन होत असतील आणि त्याच प्रकारच्या वस्तू जर अमेरिकेमध्ये स्वस्त मिळत असतील तर तिथल्या अमेरिकेमधील वस्तूची विक्री त्यांच्या स्वदेशी बाजारपेठेमध्ये होणार नाही. त्याचबरोबर जर आपल्या वस्तू किंवा दुसऱ्या देशाची निर्यात अमेरिकेमध्ये होत असेल तर त्या देशातील उत्पादन साधनांना काम मिळणार नाही, लोकांना रोजगार मिळणार नाही, असे त्यांचे वेगवेगळे सैद्धांतिक या संदर्भात काही युक्तिवाद आहेत. तर हा संरक्षित व्यापार हा कायद्यानुसार योग्य आहे का? तर हा संरक्षित व्यापार कायद्यानुसार योग्य आहे, कारण जागतिक पातळीवर अशा प्रकारचा संरक्षित व्यापार केला जाऊ शकतो. परंतु अमेरिकेने अलीकडे, अमेरिकेचे जे अध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 25% अतिरिक्त काही वस्तूवर टॅरिफ लादलेला आहे आणि हा नवीन टॅरिफ त्यामध्ये पुन्हा त्यांनी 25% ॲड केलेला आहे. असा एकूण 50% कर भारतावर लादला जाईल आणि हा कर 27 ऑगस्ट 2025 पासून लागू झालेला आहे. तर अमेरिका वेगवेगळ्या देशावर अशा प्रकारचा कर लावत आहे आजकाल. तर का लावत आहे? तर याचे 2-3 कारणं आहेत. एक तर अमेरिकेचे अध्यक्ष सन्माननीय जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी पदभार स्वीकारला तेव्हा त्यांनी मेक अमेरिका ग्रेट अगेन अशा प्रकारचे घोषवाक्य त्यांनी दिलेलं आहे आणि त्याचा अंमलबजावणी करण्यासाठी किंवा अमेरिकेचा देशांतर्गत विकास करण्यासाठी त्यांनी कर लावणे हे कारण दिलेलं आहे. त्यानंतर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मते जर एखाद्या देशाचा अमेरिकेविरुद्ध व्यापार शेष अतिरिक्त होत असेल, म्हणजे त्यांच्यात व्यापारात आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये तूट येत असेल आणि त्याचा फायदा अमेरिकेला होत नसेल तर त्याला तोंड देण्यासाठी किंवा त्यावर मात करण्यासाठी अमेरिकन सरकार अशा वस्तूवर टॅरिफ आकारते. त्यानंतर अमेरिकेचं असंही मत आहे की दुसऱ्या देशाची आयात अमेरिकेमध्ये जास्त झाली तर त्यामुळे तेथील लोकांना रोजगार मिळणार नाही आणि हा रोजगार वाढ करण्यासाठी त्यांच्या स्थानिक उत्पादनांना वाव मिळणं, स्थानिक उत्पादन होणं, त्यामध्ये रोजगार मिळणं हे त्यांना अपेक्षित आहे.
त्यानंतर अमेरिकेच्या व्यापार आधिक्यामध्ये तूट भरून काढण्यासाठी सुद्धा हा अमेरिकन टॅरिफ वेगवेगळ्या देशावर अमेरिकेकडून लावला जातो. जेव्हा एखाद्या देशामध्ये जर आयात दुसऱ्या देशाची अधिक होत असेल आणि निर्यात कमी होत असेल तर या दोन्हीमध्ये व्यापाराधिक्य किंवा तुटीचे व्यापाराधिक्य निर्माण होते. मग ही तूट कमी करण्यासाठी हा कर लावला जातो. अमेरिकेचं सैद्धांतिक हेही मत आहे की आमच्या देशामध्ये व्यापारी तूट काही देशाकडून वाढत आहे, त्यामुळं आम्ही हे कर लावत आहोत. त्यानंतर बऱ्याच वेळेस हे टॅरिफ राजकीय फायदा मिळवण्यासाठी सुद्धा लावले जातात, कारण टॅरिफ हे केवळ आर्थिक साधन नाही तर ते एक प्रकारचं राजकीय शस्त्रसुद्धा आहे. अमेरिका आपली शक्ती दर्शवण्यासाठी किंवा व्यापारात संबंधित नसलेल्या कृती एखाद्या देशाला शिक्षा करायची असेल तर त्यावेळी लष्करी बळ वापरता येत नसेल तर अशा वेळी अमेरिका वेगवेगळ्या वस्तूवर, म्हणजे अमेरिकेत आयात होणाऱ्या वेगवेगळ्या वस्तूवर टॅरिफ लावते. तसाच प्रकार त्यांनी भारतासंदर्भात केलेला आहे. त्यानंतर अमेरिकेचं सैद्धांतिक आणखीन एक कारण आहे तर ते म्हणजे अमेरिकन उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी अमेरिका टॅरिफ लावत आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये दुसऱ्या देशातील वस्तू आयात होत असतील तर त्याच प्रकारचं उत्पादन अमेरिकेमध्ये होत असेल तर त्या उत्पादनाची अधिक विक्री होणार नाही. म्हणून बाहेरच्या देशावर जर अधिक कर लावला तर त्या वस्तू अमेरिकेमध्ये आपोआपच महाग होतील आणि या वस्तू महाग झाल्यामुळं त्या देशातील म्हणजे अमेरिकेतील अंतर्गत उत्पादनांना अधिक त्याची विक्री होईल आणि लोकांना फायदा होईल, अमेरिकेला फायदा होईल असं अमेरिकेचं मत आहे. आता अशा प्रकारचे अमेरिकेसंदर्भात सैद्धांतिक कारणं असली तरी प्रश्न असा आहे की अमेरिका भारतावरच का टॅरिफ अधिक लावत आहे किंवा या प्रकरणामध्ये भारतावर का लक्ष करत आहे? खरे तर अमेरिका जे कारण सांगत आहे की रशियाकडून भारतात तेल आयात होते, परंतु भारतापेक्षा अधिक चीनकडून सुद्धा रशियन तेलाचे आयात होते. तरी त्याचबरोबर अनेक युरोपियन कंट्रीजसुद्धा रशियाकडून तेलाचे आयात करतात, वेगवेगळ्या वस्तू खरेदी करतात, त्यांच्या संदर्भात काही नाही. परंतु भारतावरच अमेरिकन टॅरिफ हा का लावला जातो याचे काही युक्तिवाद आहेत. तर ते युक्तिवादसुद्धा आपण 2, 4, 4, 5 युक्तिवाद आहेत, ते युक्तिवाद पाहूया. एक तर यामध्ये महत्त्वाचं कारण म्हणजे ब्रिक्स देशावर अमेरिकेचा फार मोठा राग आहे, कारण ब्रिक्स हा एक नवीन अर्थव्यवस्थांचा उदयोन्मुख समूह आहे. त्यामध्ये भारत आहे, चीन आहे, रशिया आहे, ब्राझील आहे, दक्षिण आफ्रिका आहे, इराण आहे, इथिओपिया आहे, इंडोनेशिया आहे, इजिप्त आहे आणि संयुक्त अरब अमिरातीसुद्धा आहेत. या सर्व देशाचं डॉलरवरील अवलंबित्व कमी होऊ शकतं या ब्रिक्स जर चांगली संघटना झाली तर. अमेरिकन राष्ट्राध्यक्षाला हे अजिबात आवडत नाही, कारण अमेरिकेचा आत्मा कशामध्ये आहे तर जागतिक व्यवहार हे सर्व डॉलरमध्ये झाले पाहिजेत. परंतु ब्रिक्स देश हे स्वतःच्या चलनामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार करण्याच्या बाजूने आहेत. त्यामुळं हा ब्रिक्सवरील राग म्हणूनही अमेरिका भारतावर टॅरिफ लावत आहे. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे भारतासोबत जे व्यापार करार अमेरिकेचा होतो त्या संदर्भात अमेरिकेला किंवा ट्रम्प यांना अपयश आलेलं आहे. अमेरिका अनेक वर्षापासून भारतासोबत व्यापार करार करण्याचा प्रयत्न करत आहे. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळातही हा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु हा प्रयत्न त्या काळामध्ये यशस्वी झालेला नाही. ट्रम्प यांचा युक्तिवाद असा आहे की भारतासोबतच्या व्यापार करारामुळे अमेरिका बाजारपेठे खुल्या होतील, परंतु या संदर्भात अनेक मतभेद आलेले आहेत आणि अमेरिकन वस्तूला भारतीय बाजारपेठ ही संपूर्णपणे खुली झालेली नाही. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये कृषी व्यापारात जवळपास 8 अब्ज डॉलरचा कृषी व्यापार आहे आणि ज्यामध्ये भारत तांदूळ आणि मसाल्याची निर्यात करतो आणि अमेरिकेतून सुकामेवा, सफरचंद, डाळी वेगवेगळ्या वस्तूंची आयात करतो. भारताला असं वाटतं की जर आपण अमेरिकेच्या वस्तूला भारतामध्ये सवलत दिली द्विपक्षीय करार करून, तर भारतीयच्या कृषी बाजारपेठेमध्ये एक फार मोठी समस्या निर्माण होईल. त्यामुळं अशा प्रकारचं द्विपक्षीय करार अमेरिका आणि भारतामध्ये होत नाही, त्याचं अपयश हे अमेरिकेला आलेलं आहे. तर तेही सल एक प्रकारे डोनाल्ड ट्रम्प यांच्या मनामध्ये आहे. त्यानंतर आणखीन एक तिसरा युक्तिवाद, भारतावरच कर का लादला अधिक जातो, तर या म्हणजे म्हणजे भारताची आणि चीनची होणारी जवळीक. आपण पाहतो की 2020च्या नंतर म्हणजे जेव्हा गढवालच्या संदर्भ अनुषंगानं भारत आणि चीनमध्ये संघर्ष झाला, परंतु त्यानंतर मात्र नरेंद्र मोदी यांनी आता अलीकडेच चीनला भेट दिलेली आहे. त्याचबरोबर ऑक्टोबरमध्ये, पूर्वीच्या ऑक्टोबरमध्ये रशियातील कझाक येथे झालेल्या ब्रिक्स शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधान मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांची सुद्धा भेट झालेली आहे. त्याचबरोबर जून 2025मध्ये सुद्धा एक घटना घडलेली आहे की राष्ट्रीय सल्लागार आपले अजित डोवाल आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी देखील बीजिंगला त्या काळात गेले होते. त्या काळात आपले परराष्ट्रमंत्री हे एस जयशंकरसुद्धा होते आणि त्यामध्ये मग चीन आणि भारत यांच्यातील द्विपक्षीय संबंध सुधारण्यासंदर्भात चर्चा झालेली आहे आणि ही चर्चा अमेरिकेला नको आहे. याचबरोबर भारत आणि चीन दरम्यान कदाचित भविष्यामध्ये कैलास मानसरोवर यात्रा चीनमधून पुन्हा सुरू होऊ शकते आणि त्यामुळं मग जर चीन आणि अमेरिका भारत यांच्या जर अशाच प्रकारे जवळीक निर्माण झाली तर तो अमेरिकेला धोका असं वाटतो. कारण अमेरिकेला जर चीनला शह द्यायचा असेल तर भारत अमेरिकेच्या बाजूनं असणं फार आवश्यक आहे.
त्यानंतर आणखीन एक कारण म्हणजे ऑपरेशन सिंदूरचा श्रेय कुणी घ्यायचं हा एक सध्या त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे अमेरिकेच्या मनामध्ये राग असण्याचा. कारण डोनाल्ड ट्रम्प यांच्या राष्ट्राध्यक्षाच्या कार्यकालामध्ये गेल्यावेळी भारताबाबत जेवढी नरमाई होती तर तेवढी नरमाई आजच्या काळामध्ये राहिलेली नाही. त्यांनी या संदर्भात वेगवेगळी उलट भारताबाबत कठोर कारवाई केलेली दिसते. याचं कारण म्हणजे ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानने भारताविरोधात प्रत्युत्तराची कारवाई केली, पण त्यानंतर दोन्ही देशांनी शस्त्रसंधीची घोषणा केली. मग प्रश्न असा आहे की या शस्त्रसंधी संधीचे श्रेय कुणी घ्यायचं? अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं मत आहे की शस्त्रसंधी आपणच घडवून आणली असा त्यांनी वारंवार दावा केलेला आहे. मात्र भारतानं याबाबत स्पष्ट भूमिका घेतलेली नाही किंवा अमेरिकेचा दावा फेटाळ आहे असं सुद्धा आपल्याला म्हणायला हरकत नाही. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये लष्करी संघर्षाला सुरुवात झाली आणि नंतर ही सुरुवात पुन्हा लष्करी संघर्ष कमी झाला, परंतु त्यामध्ये याचं श्रेय हे अमेरिकेला वाटतं की डोनाल्ड ट्रम्प यांना द्यावं, तर असं एक आहे. आणि त्यानंतर पाचवा मुद्दा युक्तिवाद सांगितला जातो की नॉन टॅरिफ बॅरियर्स, म्हणजे टॅरिफ आणि नॉन टॅरिफ बॅरियर्स यामध्ये फरक असा आहे की व्यापार धोरण आणि आयात निर्यात याच्या निर्यातीशी हा भाग संबंधित आहे. कोणत्याही वस्तूच्या आयात निर्यातीवर कर आकारला जातो तेव्हा त्याला आपण साधारणतः टॅरिफ असं म्हणतो. तर नॉन टॅरिफमध्ये कोणत्याही वस्तूचे प्रमाण नियंत्रित करणे, म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी परवाना न देणे, त्याची तपासणी करणे, गुणवत्ता लावणे, गुणवत्तेच्या सहाय्यानं मग ते वस्तू न घेणे किंवा न आयात करू देणे, अशा प्रकारचे वेगवेगळे कारणांचा समावेश होतो. तर या नॉन टॅरिफ बॅरियरबाबत अमेरिका ही नाराज आहे आणि ट्रम्प यांच्या भारतावरील सर्वात म्हणजे महत्त्वाचं हे नाराजीचं कारण आहे. मग अमेरिकेला यामध्ये सूट हवी असते, परंतु ती सूट मिळत नाही. त्याचा परिणाम म्हणून सुद्धा अमेरिका भारतावर नाराज आहे आणि हा सर्व राग व्यक्त करण्यासाठी मग अमेरिकेनं भारतावर हे टॅरिफचं लावलेलं आहे असं मला वाटतं. आता यानंतर अमेरिकेनं जे 50% काही वस्तूवर टॅरिफ लावलेलं आहे तर त्याचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर किंवा भारतीय अर्थव्यवस्थेच्या काही वस्तूवर काय होईल याचा आपण या ठिकाणी विचार करणं आवश्यक आहे. या टॅरिफचा परिणाम पाहत असताना आपल्याला एक विचार करावा लागेल की भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये आयात आणि निर्यात नेमकी किती होते. साधारणतः भारत हा अमेरिकेकडून 3.46 लाख कोटी वस्तूंची आयात करतो, तर आपली निर्यात ही 7.35 लाख कोटीची आहे. म्हणजे पहा इथं भारताची अमेरिकेला निर्यात जास्त आहे आणि अमेरिकेकडून होणारी आयात मात्र कमी आहे. म्हणजे हा जेव्हा आपण अमेरिका आणि भारत या दोन देशातील व्यापार तोल पाहतो तर तो व्यापार तोल हा भारताला अनुकूल आहे आणि अमेरिकेला प्रतिकूल आहे. अमेरिकेच्या व्यापार तोलामध्ये तूट निर्माण होते आणि भारताला मात्र याचा फायदा होतो आणि त्यामुळं मग अमेरिकेनं या पार्श्वभूमीवर हा 50% कर काही वस्तूवर लावलेला आहे. आता या सारासार जर विचार केला तर या 50% टॅरिफमुळं साधारणपणे अमेरिकेत विकल्या जाणाऱ्या ज्या भारतीय वस्तू आहेत त्यावर निश्चितच परिणाम होईल. यामध्ये साधारणतः कपडे आहेत किंवा रत्ने दागिने आहेत, फर्निचर आहे, सी फूड आहे, त्याचबरोबर काही फार्मास्युटिकल कंपन्याचे औषधं आहेत, तर या वस्तूवर निश्चितच परिणाम होणार आहे. आता नेमका परिणाम कोणत्या वस्तूवर होईल, तर याचा आपण काही सविस्तर थोडक्यात 3-4 मुद्द्यामध्ये आपण या ठिकाणी विश्लेषण करूया. एक तर यंत्रसामग्री आणि सुटे भाग, म्हणजे ऑटोमोबाईल्स क्षेत्रातील जे सुटे भाग आहेत तर ते सुद्धा इथं प्रभावित होणार आहेत. आता अमेरिका किंवा भारत अमेरिकेला एकूण 7.59 किंवा 7 लाख कोटीची जवळपास पेक्षा अधिक निर्यात करतो. तर यामध्ये यंत्रसामग्रीचं प्रमाण हे जवळपास 22.14% आहे. इलेक्ट्रॉनिक्स वस्तूचं प्रमाण हे 16.92% आहे. औषधीचं सुद्धा प्रमाण 12%, 12.15% आहे. असे वेगवेगळे त्यामध्ये प्रमाण आहे. तर या अभियांत्रिकी वस्तूच्या निर्यातीमध्ये जवळपास 40% वाटा हा लघु उद्योगांचा आहे. तर हा 50% टॅरिफ अमेरिकन लावल्यामुळं लघु उद्योगाला निश्चितपणे फटका बसण्याची शक्यता आहे किंवा त्यांच्यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकते. अमेरिका ही भारताची ऑटो पार्टची सर्वात मोठी बाजारपेठ आहे. आर्थिक वर्ष साधारणतः 2025मध्ये एकूण ऑटो पार्ट्सच्या निर्यातीपैकी 32% निर्यात ही अमेरिकेला झालेली आहे. म्हणजे परंतु टॅरिफ वाढीमुळं वार्षिक 7 अब्ज डॉलर्सच्या ऑटो पार्ट्सच्या निर्यातीपैकी 30,000 कोटी रुपयांच्या निर्यातीवर हा परिणाम होऊ शकतो, प्रतिकूल परिणाम होऊ शकतो किंवा ही निर्यात कमी होऊ शकते. तर अशा प्रकारे हा अभियांत्रिकी किंवा ऑटो पार्ट्सवर परिणाम होईल. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स वस्तूवर काय परिणाम होईल, म्हणजे प्रामुख्याने 50% टॅरिफचा काही कोणत्या वस्तूवर परिणाम होईल ते आपण पाहत आहोत. तर इलेक्ट्रॉनिक्स वस्तूसुद्धा अमेरिकेमध्ये भारतातील इलेक्ट्रॉनिक्स वस्तू ह्या महाग होतील. याचं कारण असं की 2024मध्ये भारताने अमेरिकेला 14 अब्ज डॉलर्सच्या किमतीचे इलेक्ट्रॉनिक्स निर्यात केले आहे. यामध्ये प्रामुख्यानं स्मार्टफोनचा समावेश आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये विकले जाणारे आणि भारतामध्ये तयार होणारे स्मार्टफोन हे 44% आहेत. म्हणजे 44% स्मार्टफोन भारतामध्ये बनवले जातात, परंतु ते अमेरिकेमध्ये विकले जातात. आता हा 50% टॅरिफ जर या स्मार्टफोनवर लावला गेला तर भारतातून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू किंवा स्मार्टफोन महाग होतील आणि अमेरिकेत पाठवल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तूचा दुसऱ्या देशामध्ये भारताला मग अशा परिस्थितीमध्ये विचार करावा लागेल.
त्यानंतर सर, आणखीन एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे फार्मास्युटिकल कंपन्यावर होणार आहे. कारण अमेरिकेमध्ये भारतातील अनेक वस्तूंची निर्यात होते. यामध्ये सन फार्मा आहे, रेड्डीज डॉक्टरच्या जवळपास 10,000 कोटीची निर्यात केली जाते. सिप्ला कंपनी आहे, लुपिन आहे, अरबिंदो फार्मा आहे. या वेगवेगळ्या कंपन्या अमेरिकेला वस्तूंची निर्यात करतात. 2024मध्ये भारताने 10.52 अब्ज डॉलर्स म्हणजे 92,000 कोटी रुपयाची औषधे अमेरिकेला निर्यात केली. अमेरिकन औषधे निर्यातीचं हे प्रमाण जवळपास 40% आहे आणि हे कर जर लागू झाले तर यावर निश्चितच परिणाम होणार आहे. कारण आपण 100 डॉलरच्या औषधाची किंमत दुप्पट होऊ शकते. त्यामुळे सन फार्मा, डॉक्टर रेड्डीज, सिप्ला, ल्युपिनसारख्या भारतीय मोठ्या कंपन्याला नुकसान निश्चितच होऊ शकतं. त्यानंतर अमेरिकन जे कर लावलेला आहे किंवा टॅरिफ लावलेला आहे 50%, त्यामध्ये रत्ने किंवा दागिने यावर सुद्धा महत्त्वाचा परिणाम होणार आहे. 2024मध्ये भारताने अमेरिकेला 9.94 अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास 87,000 कोटी रुपये किमतीची रत्ने आणि दागिने अमेरिकेला निर्यात केले. हे अमेरिकी हिऱ्यांच्या आयातीच्या 44.5% आहे. परंतु त्यावेळेस कर कमी होता. आता जर 50% कर जर यावर लावला तर अमेरिकेतील किमती वाढतील. त्यामुळं भारताची हिरे आणि दागिन्यांची जवळपास 15 ते 20% भारताची निर्यात ही कमी होऊ शकते. त्यानंतर कपड्याच्या बाबतीमध्ये काय परिणाम होईल? तर कपड्याच्या मागणीमध्ये अमेरिकेमध्ये किंमत वाढल्यामुळं घट होऊ शकते. 2024मध्ये भारताने अमेरिकेला 10 अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास 87,000 कोटी रुपयाचे कापड निर्यात केले. यामध्ये तयार कपडे, सुती कपडे किंवा वेगळे कार्पेटचा भाग आहे. परंतु जर या 50% कराची किंवा टॅरिफची अंमलबजावणी झाली तर कपड्याच्या मागणीत 20 ते 25% अमेरिकेमध्ये घट होऊ शकते. म्हणजे भारताने अमेरिकेला ज्या वस्तू निर्यात केल्या आहेत तर या निर्यात झालेल्या वस्तूला अमेरिकेमधल्या लोकांची मागणी 20 ते 25% कमी होऊ शकते. त्यामुळं वस्त्रोद्योगाला सुद्धा भारतातील हानी पोहोचू शकते. त्यानंतर आपल्याकडे सी फूड, साधारणतः कोळंबीचा आपण त्यामध्ये उल्लेख करतो, तर सी फूडचा सुद्धा व्यवसाय किंवा त्याची निर्यात धोक्यात येऊ शकते. भारत हा दरवर्षी अमेरिकेला 60,000 कोटी रुपयाची सी फूड निर्यात करतो. या सी फूड निर्यातीमध्ये भारताचे एक अमेरिकेला जी सी फूड निर्यात होते त्यामध्ये भारताचा वाटा जवळपास 40% आहे आणि त्यामुळं भारतातील 2 कोटी भारतीयांना याचा रोजगार मिळतो. परंतु 50% टॅरिफ लावल्यानंतर हा व्यवसाय 24,000 कोटी रुपयाचा व्यवसाय धोक्यात येऊ शकतो किंवा याची निर्यात ही कमी होऊ शकते. म्हणजे कोळंबी उत्पादनावर निश्चितपणे यामध्ये संकट येऊ शकतं. आता हे झाले पर्टिक्युलर काही व्यवसायावर होणारे परिणाम. आता हे अप्रत्यक्षसुद्धा अनेक भागावर, भारतीय अर्थव्यवस्थेला अनेक घटकावर अप्रत्यक्षपणे परिणाम होणार आहेत. तर ते काय थोडक्यात आपण या ठिकाणी परिणाम पाहूया. एक तर भारताची अमेरिकेला होणारी जी निर्यात आहे तर त्या निर्यातीमध्ये घट निश्चितच होणार आहे. टॅरिफमुळे भारतीय वस्तू अमेरिकन बाजारामध्ये महाग होतील. त्यामुळे अमेरिकन ग्राहक या वस्तू खरेदी करण्याऐवजी त्यांच्या देशामध्ये ज्या वस्तूंचं उत्पादन होतं स्थानिक पातळीवर त्या पर्यायी वस्तूंना प्राधान्य देतील आणि भारताच्या वस्तूंना अमेरिकेमध्ये मागणीमध्ये घट होऊ शकते. त्यानंतर अप्रत्यक्ष परिणाम आपल्या शेअर बाजारातसुद्धा होऊ शकते, कारण शेअर बाजारामध्ये अस्थिरता येऊन आपल्याला जी FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी आहे ती भारतामध्ये येण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. त्यानंतर भारतामध्ये महागाईसुद्धा वाढू शकते, कारण टॅरिफमुळं भारतीय निर्यात कमी झाली तर कंपन्यांना माल भारतातील उत्पादन झालेला जो माल आहे तो त्यांना भारतामध्येच विकावा लागेल आणि भारतामध्ये हा माल विकत असताना भारतामध्ये मागणीपेक्षा पुरवठा जास्त होईल. पुरवठा जास्त झाल्यामुळं पुन्हा त्या वस्तूच्या किमती ह्या कमी होतील आणि विकावं लागेल आणि मागणी कमी झाली तर त्यांचा नफा कमी होईल. त्यामुळं काही कंपन्या भारतातच आपल्या वस्तूच्या किमती वाढवू शकतात किंवा हे त्यांचा नफा कमी होईल. हा नफा भरून काढण्यासाठी पुन्हा उलट असं होऊ शकतं की भारतीय कंपन्या आपल्या देशांतर बाजारपेठेमध्ये वस्तूच्या किमती वाढवू शकतात. असा हा थोडासा बारकाईनं हा परिणाम आपण लक्षात घेऊ शकतो, कारण पुरवठा वाढल्यामुळे तर किंमत नॅचरल कमी होऊ शकते, परंतु ही किंमत इथले उद्योजक किंवा कंपन्यांचे मालक होऊ देणार नाहीत. ते संगनमत करून, आता अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला माहिती आहे की वेगवेगळे त्यामध्ये संघटना येतात, अल्पाधिकार निर्माण होतो आणि मग ह्या सगळे एकत्र येऊन एकत्रितपणे सामूहिकपणे वस्तूच्या किमती वाढवू शकतात. त्यानंतर भारतीय रोजगारावर सुद्धा परिणाम होऊ शकते, कारण भारतात निर्यातीवर अवलंबून असलेल्या व्यवसायामध्ये लाखो लोकांना रोजगार मिळतो आणि टॅरिफमुळं जर निर्यात कमी झाली तर या क्षेत्रामध्ये जे कर्मचारी काम करतात, जे लोक काम करतात, तर त्यांच्या रोजगारावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. त्यानंतर भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार संबंधावर सुद्धा ताण होऊ शकतो. भारताने प्रत्युत्तर म्हणून जर समजा कदाचित अमेरिकन वस्तूवर टॅरिफ आकारला किंवा कर आकारला तर दोन देशामध्ये टॅरिफ किंवा ट्रेड वॉर, टॅरिफ युद्ध, कर युद्धसुद्धा होण्याची शक्यता सांगता येत नाही. त्याचबरोबर याच्यामुळं जर असं टॅरिफ युद्ध चालू राहिलं तर भारताला जे मिळणारं परकीय चलन आहे तर ते परकीय चलनसुद्धा कमी होऊ शकतं. भारताची निर्यात कमी झाली म्हणजे आपोआपच अमेरिकन डॉलर जे भारताला मिळणार आहेत ते कमी होऊ शकतं. आता ही सर्व परिस्थिती ही झाली भारतीय अर्थव्यवस्थेवर कोणकोणत्या प्रकारचे परिणाम होतात. आता यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलेलो आहोत. जर भारतीय अर्थव्यवस्थेवर परिणाम होत असतील तर या संदर्भात भारत काय भूमिका घेऊ शकतो, कारण आपल्याला पाहायचं आणखीन भूमिका काय घेणार आहे ते, पण भारतापुढे कोणकोणत्या पर्याय आहेत. तर मला असं वाटतं काही मुद्द्यामध्ये एक तर यामध्ये जरी अमेरिकेनं भारतीय वस्तूवर टॅरिफ आकारला असला तरी अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये भविष्यामध्ये चर्चा होऊ शकते. भारत आणि अमेरिका यांच्यात टॅरिफबाबत चर्चा जर झाली तर भारत अमेरिकेला कृषी आणि डेअरीसारख्या संबंधित क्षेत्रात कदाचित सवलत देण्यास तयार नाही, परंतु भविष्यात काही सांगता येत नाही. वस्त्रोद्योग, रत्न, ॲटो सेक्टरमध्ये जे पार्ट्स आहेत त्या संदर्भात चर्चा होऊन त्यावर मार्ग शोधला जाऊ शकतो. आणखीन एक पर्याय भारताला आहे तर तो म्हणजे कदाचित वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा बाजारपेठेचा शोध घेतला जाऊ शकतो. कारण भारताला अमेरिकेचं अवलंबित्व जर कमी करायचं असेल तर आपल्या वस्तू विक्रीसाठी भारताला युरोप, आशिया, आफ्रिका खंडातील काही देशातील बाजारपेठांचा शोध घ्यावा लागेल आणि त्या ठिकाणी आपल्या वस्तू विकायचा प्रयत्न करावा लागेल. त्यानंतर अमेरिका भारतामध्ये आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे स्थानिक उत्पादनाला प्रोत्साहन देणे हाही भारतामध्ये पर्याय आहे. सरकारने स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन दिलं तर भारतीय अर्थव्यवस्था आपली मजबूत होऊ शकते. म्हणजे परकीय चलन कमी मिळाल्यामुळं भारतीय अर्थव्यवस्थेचे जे नुकसान होणार आहे तर ते नुकसान यामुळं भरून काढलं जाऊ शकतं. उदाहरणार्थ भारतात बनवलेल्या स्मार्टफोन आहेत किंवा इलेक्ट्रॉनिक्सची वस्तू भारतामध्ये वाढली किंवा वेगवेगळ्या अमेरिकेशिवाय इतर देशामध्ये वाढली तर हे नुकसान भरून काढलं जाऊ शकतं. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संघटना ज्या वेगवेगळ्या आहेत त्या आंतरराष्ट्रीय संघटनेसोबतसुद्धा भारत चर्चा करू शकतो अमेरिकन टॅरिफ संदर्भात. भारतामध्ये किंवा जागतिक व्यापार संघटना आहे याकडे अमेरिकेची भारत तक्रारसुद्धा करण्याचा एक पर्याय आहे. भारताने यापूर्वी अशा अनेक आंतरराष्ट्रीय आर्थिक आव्हानांचा सामना केला आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या संघटनाकडे मध्यस्थी करून किंवा हा प्रश्न सुटू शकतो. त्यानंतर अभियांत्रिकी वस्तूच्या बाबतीमध्ये भारताची भूमिका काय असू शकते? तर अभियांत्रिकी वस्तूच्या अमेरिकेला जे निर्यात होते ती निर्यात निर्यात जर कमी झाली तर अमेरिका, युरोप, जर्मनी, UK आणि इतर आशियन कंट्री जे आहेत, सिंगापूर आहे, मलेशिया आहे, अशा देशामध्ये आपल्या वस्तू विकू शकतो किंवा त्या देशामध्ये आपल्या वस्तूची मागणी वाढवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले जाऊ शकतात. त्यानंतर स्मार्टफोनची 44% विक्री जवळपास भारतामध्ये बनवल्या अमेरिकेमध्ये होते. त्यावर जर 50% टॅरिफमुळं निर्यात कमी होणार आहे तर या संदर्भात भारतामध्ये स्मार्टफोन आणि सेमी कंडक्टरला टॅरिफमधून, अंतर्गत टॅरिफमधून किंवा कर सवलत देऊ शकतो आणि याचबरोबर अमेरिकेमध्ये चर्चासुद्धा घडवून आणून वाटाघाटी या संदर्भात करू शकतात. त्याचबरोबर फार्मा कंपन्यावरसुद्धा कर लावलेला आहे. जेनेरिक औषधांच्या किमती कमी ठेवण्यासाठी अमेरिकेशी व्यापार करार करण्यासाठी अमेरिका भारतावर दबाव आणत आहे. तर या दबावाला काय करायचं हे खरं तर भारतीय किंवा नेत्यावर किंवा धोरणात्मक निर्णय घेतले जाईल. पण मला असं वाटतं की याचबरोबर भारतामध्ये फार्मास्युटिकल कंपन्यांसंदर्भात युरोप आणि लॅटिन अमेरिका यासारख्या पर्यायी बाजारपेठाचा शोध घेतला जाऊ शकतो आणि त्या देशामध्ये आपली निर्यात वाढवली जाऊ शकते.
हाच भाग हिरे उत्पादनासंदर्भात आहे, हिऱ्याच्या निर्यात संदर्भात आहे, वस्त्रोद्योगासंदर्भात आहे की आपण पर्यायी बाजारपेठा म्हणजे युरोपियन युनियन आहे, युनायटेड किंगडम आहे, संयुक्त अरब अमिराती आहे, यासारख्या देशातील बाजारपेठावर आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल, जेणेकरून त्या देशामध्ये आपल्या वस्तू विकल्या जातील. तर अशा प्रकारे वेगवेगळे पर्याय आहेत. सी फूड संदर्भातसुद्धा भारताला चीन आणि युरोपीय देशामध्ये सी फूडची निर्यात वाढवावी लागेल किंवा त्या देशामध्ये आपल्या सी फूडला, कोळंबीला मागणी कशी निर्माण होईल यासाठी त्यांना भारताला प्रयत्न करावे लागतील. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या भूमिका भविष्यामध्ये भारताकडून घेतल्या जाऊ शकतात. तर हा झाला भाग अमेरिकन टॅरिफ आणि भारतीय अर्थव्यवस्था. आपण हा भाग ऐकून घेतला त्याबद्दल सर्वांचे आभार.